गौतम बुद्ध हे कारुणिकच नव्हते, तर काय होते? महाकारुणिक होते. आणि भगवान गौतम बुद्धासोबत आलवक यक्ष इतक्या उर्मटपणाने, अत्यंत उद्धटपणाने वागल्यानंतरही भगवान गौतम बुद्ध त्याला मित्र म्हणून संबोधतात आणि भगवान गौतम बुद्धाला म्हणतात, "आत या." भगवान गौतम बुद्ध आत आले. पुन्हा म्हणतात, "बाहेर जा." पुन्हा बाहेर गेले. आणखी पुन्हा भगवंताला बोलावले की तुम्ही आत या. भगवान गौतम बुद्ध म्हणतात, "मित्रा, ठीक आहे, तू म्हणतोय मी आत येतो." इतकं असहिष्णुतेपणाने वागूनही भगवान गौतम बुद्धाची महाकारुणिकपणा त्यावेळी सर्वांच्या निदर्शनास आलेली आहे. आणि मग तो यक्ष भगवंताला म्हणतो, "तुम्ही माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या, तर मी तुम्हाला मी त्रास देणार नाही," अशा पद्धतीने तो म्हणत आहे. आणि तो भगवान गौतम बुद्धाला काही प्रश्न विचारत आहे. तेव्हा आलवक यक्षाने तथागतांना पुढील प्रश्न विचारले, या जगात मानवाचे सर्वोच्च धन कोणते? कोणत्या सत्कर्माने सुख प्राप्त होते? सर्वात अत्यंत स्वादिष्ट चव कोणती? कोणत्या प्रकारचे जीवन सर्वश्रेष्ठ आहे? या आलवक यक्षाने भगवंताला किती प्रश्न विचारले? चार प्रश्न विचारले. तथागतांनी उत्तर दिले, श्रद्धा हे सर्वोच्च धन आहे. हे माणसाची श्रद्धा आहे, विश्वास आहे, हे सर्वात माणसाचं सर्वश्रेष्ठ धन आहे. धर्माचे यथार्थ आचरण केल्यास सुख प्राप्त होते. आणि दुसरा प्रश्न होता की कोणत्या सत्कर्माने सुख प्राप्त होते? भगवान गौतम बुद्धांनी उत्तर दिलं आहे आलवक यक्षाला की धर्माचे यथार्थ जो आचरण करल त्याला सुख प्राप्त होते. सत्याची चव ही सर्वात स्वादिष्ट आहे. आणि त्या यक्षाने भगवान गौतम बुद्धाला प्रश्न केला होता की या जगात अत्यंत स्वादिष्ट चव कशाची आहे? साखरेची आहे, शहदाची आहे, मधाची आहे. पण भगवान गौतम बुद्धाचं उत्तर वेगळं होतं की सत्याची चव ही अत्यंत स्वादिष्ट आहे आणि प्रज्ञापूर्ण जीवन हे सर्वश्रेष्ठ जीवन आहे. तुम्ही जर शहाणपणाने जगले तर हे जीवन सर्वश्रेष्ठ आहे. आपण धर्माच्या मार्गाने जगायला पाहिजे. जे जे धर्माने आपल्याला पावित्र्याचा मार्ग, सदाचरणाचा मार्ग, शीलगुणांचा मार्ग दिला, तो मार्ग आपण आपल्या आयुष्यात कधी सोडू नये, कारण की आपल्या जीवनात सुखच सुख येणार आहे. आणि भगवान गौतम बुद्ध कधी स्वर्गाच्या आणि नरकाच्या बाता करत नाही. ते एवढंच म्हणतात, जे पेराल ते उगवाल.
जे तुम्ही पेरसाल तेच उगवल आणि तुमचं सत्कर्म असो की कुशल कर्म असो, अकुशल कर्म असो, त्याचे फळ तुमच्या पाठीमागं आलेले असतात. आलवकाने मग विचारले, मानवाला पूर कसा ओलांडता येतो? पूर म्हणजे पुनर्जन्म. पहिले किती प्रश्न विचारले? चार. आता पुन्हा भगवंताला तो प्रश्न विचारत आहे की मानवाला पूर कसा ओलांडता येतो, मानव सागर कसा ओलांडतो? सागर म्हणजे भवसागर, भव म्हणजे संसाराचा सागर, प्रपंचाचा सागर. हे संसाराचा सागर जर आपल्याला पार करायचा असेल, आपल्याला जर निर्वाणापर्यंत पोहोचायचं असेल, खऱ्या मार्गाने आपल्याला जायचं असेल, तर ते कसा आपल्याला ओलांडता येतो, असा तो भगवान गौतम बुद्धाला विचारत. मानव दुःख कसे जिंकू शकतो? माणूस दुःख कसे जिंकू शकतो? दुःखावर कशी मात करता येते? दुःखावर विजय कसा मिळवता येते? अशा पद्धतीनं भगवान गौतम बुद्धाला किती प्रश्न विचारले? तीन. पहिले चार, एकूण सात झालेले आहे. तथागतांनी उत्तर दिले, मानव श्रद्धेच्या द्वारे पूर पार करू शकतो. माणसाची जर श्रद्धा चांगली असेल तर माणूस त्या श्रद्धेद्वारे पूर पार करू शकतो. पूर म्हणजे पुनर्जन्म, मरणा जन्माच्या फेऱ्यातून आपण सुटू शकतो. एवढी आपली श्रद्धा अचल अडल असायला हवी. मानव दक्षतेने सागर ओलांडू शकतो. सागर म्हणजे संसार. हा संसार आपण नेहमी सावधतेने, जागरूकतेने, अप्रमादी राहून आपण हा सागर ओलांडू शकतो, असे भगवान गौतम बुद्ध त्या आलवक यक्षाला त्याच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगत आहे. मानव प्रत्येकाने दुःखावर विजय मिळवू शकतो. मानव प्रयत्नाने, जर आपण प्रयत्न करत राहिला, सराव करत राहिलं, नेहमी नेहमी त्या गोष्टी साध्य केल्या तर आपण कुठल्याही दुःखावर विजय मिळवू शकतो. प्रयत्न भगवंतानी जास्त महत्त्व दिला आणि मानव प्रज्ञेने शुद्ध होऊ शकतो. माणसाला जर शुद्ध व्हायचे असेल तर आपण केवळ प्रज्ञेने शुद्ध होऊ शकतो. आलवक यक्षाने विचारले, मानवाला ज्ञान कसे प्राप्त होते? मानवाला धन कसे प्राप्त होते? मानवाला कीर्ती कशी लाभते? मानवाला मित्रप्राप्ती कशी होते? इहलोकातून परलोक जाताना मानवाला पश्चाताप का होत नाही? किती प्रश्न झाले? पाच प्रश्न पुन्हा भगवंताला त्या यक्षाने विचारलेले आहे. तथागताने उत्तर दिले, निर्वाणाच्या प्राप्तीसाठी अर्थ तसेच धर्म यावर श्रद्धा ठेवून आणि आज्ञापालन करून दक्ष व तत्पर मनुष्याला ज्ञान प्राप्त करता येतात. आणि त्याच्या पहिल्या प्रश्नाला उत्तर दिले, मानवाला ज्ञान कसे प्राप्त करता येतात? आणि भगवंतांनी उत्तर दिले की निर्वाणाच्या प्राप्तीसाठी जसं अर्थ तसेच धम्म यावर श्रद्धा ठेवून आणि धम्माचं आज्ञा पालन करून धम्माच्याच मार्गाने चालून आपल्याला ज्ञान प्राप्त करता येतं. जो उचित तेच करतो, जो दृढ निश्चयी असतो, तो जागृत असतो, त्याला धन प्राप्त होते. जो दान करतो त्याला मित्र प्राप्त होतात. आणि भगवान गौतम बुद्धानं दानाची पारमिता अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगितली. जो कुठे